नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. shetkari हा विषय नेहमी राज्यपटलावर आणि या देशाच्या पटलावर मुख्य विषय म्हणून गाजला गेला आहे. पावसाळा सुरू होण्याच्या अगोदर shetkari हा विषय पेटतो आणि पावसाळा म्हणजे पेरणीच्या नंतर तो संपतो, नंतर ते बाजारभावाच्या संदर्भातूनच पे shetkari हा विषय समोर येतो. परंतु आपण हे विसरतो की shetkari हा विषय आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. ज्या पद्धतीच्या या जागतिक संघर्षामध्ये आणि जागतिक वलयामध्ये ज्या पद्धतीच्या वेगवेगळ्या पद्धतीचे वलय सध्या आपल्यासमोर व रेखाटले जात आहेत ना, हे वलयांचं मुख्य केंद्रबिंदू हा shetkari आहे. वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीची परिस्थिती आज महाराष्ट्रावर ओढावली आणि अचानक आलेल्या पावसामुळं जी दुर्दांत अवस्था आमच्या संपूर्ण महाराष्ट्राची झाली ना, यात आमचा भौतिक विकास आणि खऱ्या अर्थाने नैसर्गिक विकास हा दोन्ही उघड्यावर पडला आहे. आणि या परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीने फळभाज फळभाज्या पिकवणारे shetkari आज ज्या पद्धतीने त्यांच्यावर गंडांतर आलं आहे आणि ज्या पद्धतीची परिस्थिती त्याच्यावर ओढावली, खऱ्या अर्थानं आता शासनाने या संदर्भात मत काहीतरी ठोस पावलं उचलण्याची गरज आहे. परंतु दुर्दैव ज्या पद्धतीचं बेताल वक्तव्य महाराष्ट्राचे कृषीमंत्री kokate यांनी करून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळलं आहे ना, किंवा शेतकऱ्याची जी दशा दाखवली, शेतकरी ज्या पद्धतीच्या परिस्थितीमध्ये ग्रासला आहे आणि त्यामध्ये ही विधानं म्हणजे शेतकऱ्याच्या आयुष्याशी किंवा शेतकऱ्याच्या भावनेशी खेळण्याचा हा प्रय प्रय प्रयोग वास्तविक स्वरूपात हा प्रयोग आजपासून चालू नाही आहे. जेव्हा जेव्हा आम्ही शेतकऱ्यांसाठी काही योजना देतो आणि योजनेच्या माध्यमातून त्यांना लाचार करून आम्ही रांगेत उभे करतो ना, तेव्हापासून हे विधानं सुरू आहेत. आणि शेतकऱ्यांनी सोड सुद्धा आत्मसमीक्षण केलं पाहिजे की चुकतंय कुठं, कारण की काही योजना आल्या की आम्हाला रांगाच्या रांगा लावणं हे आमचा आम्हाला आमच्या जस का कु पाचीला पुंजलं आहे अशी परिस्थिती आम्ही करून ठेवली. वास्तविक स्वरूपात जेव्हा स्वाभिमानी shetkari हा खऱ्या अर्थानं स्वाभिमान आपला या योजनेच्या बाबतीत दाखवेल ना, तर खऱ्या अर्थाने राज्यव्यवस्था आणि कृषी व्यवस्था दोन्हीही सुदृढ होतील. पण कसं असतं की शंभरात पाच जण असे लाचार असतात की त्या लाचारांचा प्रयोग या संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळतो. वास्तविक स्वरूपात आजही जी परिस्थिती या कृषी क्षेत्रावर अव लादली गेलेली आहे किंवा ज्या कृषी क्षेत्राची जी अवस्था करून ठेवलेली आहे ती कृषी सेवा व्यवस्थेची जर अवस्था पाहिली तर हा ही सगळी कृषी सेवा फक्त नावाला आणि कागदापुरती आहे. ज्या पद्धतीने या कृषी सेवाचं विस्तारीकरण ज्या पद्धतीनं रेखाटलेले चित्र जर खऱ्या अर्थाने साकारात सकारात्मक आले ना तर या राज्याचा shetkari हा कधीच दुबळा आणि लाईनीला उभा राहणारा नाही. परंतु या सगळ्या योजना ज्या आहेत ना त्या फक्त कागदावर आहेत. वास्तविक स्वरूपात आज ज्या पद्धतीनं कृषी कृषी व्यवस्थेचं अवमूल्यन झालं याची जर थोडीशी मीमांसा करायची असेल तर आम्हाला आमच्या आमच्यासोबत लावलेल्या योजनेची मीमांसाही करणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीने अंत्योदय योजनेतून आम्हाला गहू दिला जातो, तांदूळ दिला जातो, ज्या पद्धतीने लाडक्या बहिणीच्या माध्यमातून घरबसल्या आम्ही आम्हाला पैसे पुरवले जातात, ज्या पद्धतीनं आमच्या शेतकऱ्याला shetkari सन्मान योजना दिली जाते, अहो या योजनेच्या खऱ्या अर्थानं गरज नाही आहे. आज ज्या महाराष्ट्राला भीषण महागाईच्या किंवा या देशाला जी भीषण महागाईच्या विळख्यात सापडणारी व्यवस्था म्हणजे ही सापडणारी सापडून देणारी व्यवस्था म्हणजे ही कृषी व्यवस्था. विचार करा, आमच्या लहानपणी जे दोन रुपये तीन रुपये किंवा पाच रुपये लिटरनं दूध मिळायचं, आज त्या दुधाची किंमत ही ऐंशी शंभरवर गेली. ज्या पद्धतीनं म्हणजे ज्या पद्धतीची परिस्थिती त्यावेळेसचा पेट्रोलचा भाव काढला तर खूप झालं बावीस बावीस तेवीस रुपये होता आणि त्याची आज त्याची मूल्य हे दुधाच्या बराबरीनं चाललं आहे. याचा नेमका अर्थ काय घ्यायचा? आज ज्या पद्धतीने उदासीकरण करून आम्ही फक्त ज्या पद्धतीची व्यवस्था निर्माण केली त्या व्यवस्थेमध्ये शेतकऱ्यांना पूर्णपणे तुम्ही दुसऱ्यावर अवलंबून ठेवण्याचा प्रयोग आहे. कारण की आज ज्या पद्धतीने वहिती क्षेत्र कमी होत चाललं आहे, ज्या पद्धतीचा हा विकास ज्या पद्धतीने आम्हाला अपेक्षित आहे तो अपेक्षित विकास आज आम्हाला घडवता येत नाही. कारण की आमची ही दूरदृष्टी, आमची जी कागदीपत्री योजना, आमच्या ज्या अंमलात आणलेल्या संक अंमलात आणण्यासाठी घेतलेले संकल्प फक्त कागदावरच आहेत. वास्तविक स्वरूपात जेव्हा manikrao kokate यांनी हे विधान केलं की आम्ही ढेकळाचा सुद्धा पंचनामा करायचा का, वास्तविक परिस्थिती करावाच लागेल, कारण की व्यवस्था तुम्ही त्या पद्धतीची निर्माण केली. आज ज्या पद्धतीचं असलेलं शेतकऱ्याजवळचं असलेलं पशुधन आज पूर्णपणे गायब झालं आहे. कारण की नगदी पिकं घेण्याच्या नादात आम्ही आमची मूळ व्यवस्था विसरलो. आज ज्या पद्धतीनं केमिकलयुक्त दूध किंवा ज्या पद्धतीच्या व्यवस्था आम्ही आज धवल क्रांतीच्या माध्यमातून मोठमोठ्या घोषणा देत होतो, पण त्या धवल क्रांती आज कशा पद्धतीने विळख्यात सापडल्यात ना त्याचीही मीमांसा करणं गरजेचं आहे. आज ज्याच्याकडं पशुधन आहे त्यालाच चांगल्या पद्धतीचं आणि चांगल्या प्रतीचं दूध मिळतं आहे, हे वास्तविक सत्य आहे.
कारण की हे दूध कशा पद्धतीनं भेसळ केलं जातं किंवा कशा पद्धतीने त्याच्यावर प्रक्रिया केली जाते आणि आपल्याला पाहिजे त्या पद्धतीचा मुबलक पैसा हा समाजाला आप समाजाकडून वसूल केला जातोय, ही खऱ्या अर्थाने शोकांतिका आहे. वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीची परिस्थिती आणि ज्या परिस्थितीचे नियोजन हे शासनाने या शेतकऱ्यांच्या संदर्भात केले पाहिजेत ना, त्यात मात्र आम्हाला दिसतो तो भोपळा. आज शेतकऱ्याच्या बांधावर सुद्धा भोपळा पिकत नाही आहे, कारण की त्याला भाव नाही आहे. वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीच्या व्यवस्था आणि अवस्था आम्ही आमच्या करून घेतल्या आणि आम्ही फक्त कॉर कॉर्पोरेट सेक्टरच्या हातात सगळं काही देण्याच्या चक्करमध्ये आमची मूळ व्यवस्था, मूळ संकल्पना आणि मूळ व्यवस्था जी विषय आहेत ते बाजूला ठेवलेत. ज्या काळात कसल्याही पद्धतीची शासन व्यवस्था नव्हती तेव्हा आमचा देश हा सोने की चिडिया होता. प्रत्येक व्यवस्था ही सुखाने गोविंद सुखाने आणि गो गुणा गोविंदाने नांदत होती. एकमेकावर अवलंबून असणारे व्यवसाय एकमेकाला रोजगार देत होते. परंतु आज बेरोजगारीचा जो भस्मासूर उगवला आहे आणि आज आम्ही ज्या पद्धतीचे आधुनिकतेच्या नावाखाली शेतीची व विल्हेवाट लावली, त्या विल्हेवाटीला आज खऱ्या अर्थानं कोण जबाबदार आहे ही याचं ही आत्मसमीक्षण केलं पाहिजे. वास्तविक स्वरूपात ह्या सगळ्या गोष्टी आज फक्त पटलावर बोलण्यापुरत्या नाही आहेत, तर आचरणात आणण्याच्या गरजे वेळ आलेली आहे. कारण की हा असा अवकाळी पाऊस हा उगाच झालेला आहे झालेला नाही आहे. ग्लोबल वॉर्मिंगमुळं ज्या पद्धतीची परिस्थिती ओढ ओढवत आहेत, ज्या पद्धतीनं आमचा समतोल ढासळत चालला आहे आणि त्याच्यात अडकवणारी ही राज्यव्यवस्था आणि ही शासन व्यवस्था या पद्धतीची कागदोपत्री घोडे नाचून फक्त सामाजिक सलोखा दाखवण्याचा प्रयत्न करतोय, खऱ्या अर्थानं हा विकास असेल का? मोदीजींनी जो संकल्प घेतला आहे की आम्हाला तिसरी राज्य महासत्ता बनायचं आहे, पण ह्या तिसऱ्या महासत्ता बन बनण्याच्या नादात फक्त यंत्रांनी किंवा भौतिक साधनांनी आमचा विकास होणार नाही, की आमची ज्या पारंपरिक पारंपरिक दिलेल्या आम्हाला दिलेले वारसे, आमची चालणारी ही अर्थव्यवस्था ही अर्थव्यवस्था जोपर्यंत सुदृढ होणार नाही, जोपर्यंत बळकट होणार नाही, तोपर्यंत देशाची ही खऱ्या अर्थानं निर्माण झालेली व्यवस्था आज हजारो एकर जमीन हजारो एकर जमीन आज पडक पडण्याच्या मागं सगळ्यात मोठी जी शोकांकिता आहे त्या योजना आहेत. आज शेतकऱ्यांना ज्या पद्धतीचा मजूर मजुराचा जो तुट तुट तुटवडा होतो आहे, ज्या पद्धतीची काम करण्याची व्यवस्था आमच्याकडून तुटून चालली, ज्या पद्धतीनं आम्हाला शेती हा विषय दुय्यम दर्जाचा वाटू लागला आहे, तेव्हापासून या व्यवस्थेने आम जी महागाई आमच्यावर ओढून घेतली आहे आणि महागाईचा मूळ मूळ मंत्र म्हणजे आमची सो सोडलेली आमची परंपरा.
खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं जर या सगळ्या गोष्टी आटोक्यात येऊ लागल्या आणि आटोक्यात आल्यानंतर सर्वसामान्य माणसाची भौतिक गरजा, अन्न, वस्त्र आणि निवारा हेच फक्त माणसाचं मूळ मूळ उद्देश आहे. शिक्षण, त्याच्यात शिक्षण आणि आरोग्य जोडलं तर निवारा हा हा प्रत्येकाने निर्माण केलेली व्यवस्था आहे. परंतु या सगळ्या गोष्टीकडं आपण विसरून फक्त निवाऱ्याच्या मागं आम्ही भरमसाठ पद्धतीने प पळू लागलेलो आहेत आणि या निवाऱ्याच्या नादात आम्ही आमच्या हातातलं काय काय गमवतो आहे, आम्ही कशा पद्धतीनं परिस्थिती परिस्थिती धोक्यात घालतो आहेत आणि आमची जी निर्माण झालेली वैश्विक जी एक किल्ली आहे, वैश्विक शांतीची जी किल्ली आहे ती आम्ही आता हरवत चाललेलो आहे. वास्तविक स्वरूपात manikrao kokate यांनी ते विधानं करून आम्हाला आत्मसमीक्षण करण्याची वेळ आणून दिलेली आहे की शा त्यांचं विधान जरी मीठ चोळणार असेल तरी आम्ही आमच्या पद्धतीनं आम्ही काय सोडलं आहे, आम्ही काय गमावलं आहे, आम्ही कशा पद्धतीने वागलो आहे ह्याची आत्मसमीक्षा व्हायला हवी. आणि या आत्मसमीक्षेच्या जोपर्यंत shetkari आपल्या स्वतःच्या जीवाला करणार नाही तोपर्यंत या देशाची बळकटी आणि या राज्यव्यवस्थेवर अवलंबून असणारा shetkari, खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला गरज येते वीज आणि पाण्याची आणि मुबलक खतं बियाण्यांची. पण त्या पलीकडे जाऊन कर्जमुक्तीसारख्या लाचारी योजना आमच्यासमोर आल्या की आम्ही लाईनीच्या लाईनी लावून आमचे कामं सोडून, धंदे सोडून त्या कर्जमुक्तीच्या योजनेच्या लाईनीमध्ये उभा टाकतो. का दोन रुपये वाचतील, पण त्या दोन रुपये वाचण्याच्या नादात तुमची जी अवस्था या शासनाने करून ठेवली ना ती खऱ्या अर्थानं आत्मसमीक्षेची आहे. तरी कृषी कृषी मंत्री को manikrao kokate यांना हात जोडून विनंती आहे की खऱ्या अर्थानं अन्नदाता आणि या जगाच्या पोशिंद्याला या पद्धतीच्या विधानं करून त्याच्या जखमेवर मीठ चोळू नका. आणि शेतकऱ्यांनाही विनंती आहे की ज्या पद्धती परिस्थितीमध्ये आपण अडकलो आहेत त्या परिस्थितीतून आपण कसे बाहेर निघू ह्याच्यासाठी उपाययोजनासुद्धा आम्हालाच कराव्या लागतील. एवढंच. नमस्कार.